बाबू बाबू
निग्र बाबा ये ना पिल्लू.
अकरा वाजता व्हायला सोडणार नाही नंतर हा.
कोणला?
तो बोलतो, हा.
So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. आमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs वर. तर गाईज, जस्ट आता मी उठलोय आणि आज मस्त बाहेर जायचा प्लॅन आहे, पण तो प्लॅन सक्सेस होतो का नाही तेच माहीत नाही, कारण की थोडंसं काम पण आहे, त्याच्यामुळे जरासं होईल काहीतरी. बघूया, तुला तरी गेलो तर जाऊया, नाहीतर मग नाही, मग आता घरात बसूया. कारण की दीदी पण आज कॉलेजला आहे, शुभम पण क्लासला आहे, क्लासला सॉरी स्कूलला गेला आहे. आणि मग दीदी आता म्हणजे क्लासला गेली आहे, क्लासवरून येईल आणि मी परत बारा वाजता कॉलेजला जाणार. मग ती येईल डायरेक्ट पाच सहा वाजता येईल, मग त्याच्यामुळे लफडा झाला. तरी बघूया चला आज संध्याकाळी, नंतर मग कधी गेलो तर आज नक्कीच जाऊया आपण कुठेतरी बाहेर. पण आज जायला तर लागेलच, कारण की घरात बसून बसून मला पण वैताग आले. आणि आज बघू चला काहीतरी युनिक आणि नवीन ब्लॉग आणूया, नाही एक गेम तरी खेळूया, नाही तर चॅलेंज तरी करूया, काय ना काय करूया आज. म्हणजे ब्लॉगमध्ये काहीतरी वेगळं असं काहीतरी करूया. चला जर आला तर मी मस्त, कोणीच नाही तर मग शॉप खोलला, मला जायला लागेल. माझा शॉप बीप खोलतो आणि शॉप खोलून आला डायरेक्ट तुम्हाला भेटतो. मस्त शॉप बीप खोलला आणि मस्त दिदी गेले बसायला आणि मी आता डायरेक्ट आलोय घरी. घरी लफडा झाले माहिती का तुम्हाला. तर दोन दिवस मी जेवलो नाही, तर मम्मीशी मी बोलत नाही. मम्मी मम्मी
हो, बाजू बाजूला मी नाही असणार.
हसते तरी काही मम्मी हसते काय नाही, हसते तू काय आला.
दलिंद्रिया
काही दोन दिवस मी जेवलो नाही, दोन. कसं वाटलं तुला? तुला वाटलं असं जेवण मग मी जेवण, अरे भाई मला माहिती नाही, मला वाटलं मी जेवण जेवण.
मग
अरे control control you myself,
तुझ्यासारखा नाही ना आमचं मन.
control your myself. काय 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 शेंगा बिंगा लई भूक लागली मला, डेंजर भूक लागली आता.
शिंगारते
कसं वाटलं तुला?
आपल्याला कोणचा असं बघव नाही.
हा दोन दिवस उपाशी होतो बाबा, काय सांगू तुम्हाला.
मी लोकांचं नाही बघू शकत, मग माझ्या पोटात दोन दिवस होता मोठा पराठा केला असता मी.
आम्ही मी किती दिवस उपाशी होतो ना? आता तिसरा दिवस ना. हा हा तिसरा दिवस पण करणार होतो, पण जाऊ दे नका, जाऊ दे.
करायचं होतास.
काय दीदी येईल बाबा सांगायला लागली जा जा बाबा जेव जा जेव जा, म्हणून मी आलो जेवायला. तसं मला काही हे नाही. आता मी दोन दिवसांनी जेवता बाबा, काय का ना जेवायला लागेल, कारण की अशी भूक लागली अशी भूक लागली काय सांगू तुम्हाला, डेंजर खतरनाक. दोन दिवस फक्त मी अंडा पाव खाल्ला एक, आणि दुसऱ्या वडापाव खाल्ला वाटतं. हां त्या दुसरं काहीच खाल्लं नाही मी. चला तर आता मस्त की जेवण करूया. जेवण करून झालं आता मस्त जेवण बिवण झालं. आता चाललोय मस्तपैकी जिमला.
दोन काल्या पॅन्ट घेतला ना त्यानं, ट्राउझर पण आहे ना एक काली अशी,
जिमला शुभम पण येतं आज, ओमकार नाही येतं, ओमकार कुठं ऑफिसला गेले वाटतं. विपुल मी आणि आता लई दोन दोन तीन खाडं झालं जिमचं आमचं.
ती घाल ना मग.
आता चौथा दिवस आहे आज, म्हणून चाललं कसं पण जायला लागेल चाललं जिमला. नाही गेलो तर मग लफडं होतील. त्यासाठी जिमला जातो मस्तपैकी. आता शुभमला पण येतोय बरोबर.
चला तर आता पहिले जिमला जाऊया आणि जिमला गेल्यावर डायरेक्ट भेटूया. चला तर काय जस्ट आता जिमला पोहोचलो आम्ही. आता मस्त आहे की आम्ही रेडी तर झालोय आज जिम करायला, कारण चार दिवसात आम्ही जिमला आलोय. आणि विपुल सैतान आणि ओमकारचा तर खाडाच झाला आता. ओमकारचा नाही येणार आता, फिक्स आहे ते. शुभम तर आले भाई, शुभम भाई तर करतो लटकले तिथं भाई माझ्यासारखा. अरे माझा वरती जातच नाही भाई, हे हातात नाही जात माझा वरती, काय करू काय समजतच नाही. पण राहून दे. हा नाही आमचं हा, तू काय बाबा, तुझ्या पावर आहे भाई, आमच्या पावर नाही. मी फक्त तीन ते चार सेट मारतो, ते पण माझ्या जेवढे होतात तेवढे मारतो, त्याच्यावर एक्स्ट्रा मारत नाही. कारण की तेवढं मारायला गेलो तर आपल्या अंगावर येतो, मग त्यासाठी आपण मारायचा प्रयत्न नाही करायचा. जेवढे बसतात तेवढे मारायचं. चला तर आता जेवढे सेट आहेत तेवढे मारतो आणि मग डायरेक्ट घरी जातो. मस्त की जिमवरून आलो आणि आता रेडी बिडी झालो, कारण की बड्डेला जायचंय. मम्मी पण आता तयारी करतात, मम्मीची केव्हा तयारी होईल काय माहित नाही. एक तास झाला तो निघले. शुभम जल्दी जल्दी भाई, येते ना?
तो
बोलला काहीतरी बोलला पण नाही, शब्द अडवला.
बोल.
चला आपल्या बड्डेला जायचं, बड्डेला जाऊ आपण आणि लगेच येऊ. काय बोलतो, येतो तू?
हा.
चल बघ, चला काय आता बड्डेला जाऊया, मस्त की तिथे जेवू घेऊया आणि डायरेक्ट घरी येऊया आणि घरी आल्यावर डायरेक्ट भेटूया.
काय हो निघलो.
कारण की मम्मी पण निघले, दीदी पण निघले. दीदी ती कुठे कुठला ड्रेस बघून घेतला हिने?
काय
ड्रेस कोणला बघून घेतलेला?
ते मग
नाही त्या
नाही,
मनवा.
सिरियल तो अप्पू अप्पू
आपू नाही, आपू
हा नाही, अरे
अप्पू
नाही,
फ्रेशर फ्रेशर
मनवा
फ्रेशर्स
मनवा
फ्रेशर्स.
मनवाचा ड्रेस तो.
फ्रेशर्स बनवा.
बाबा ते फ्रेशर्स कवाचा पिक्चर होता तो
कधीचाच होता.
सिरियल
टीडी घेतलेला.
मला आवडलेला, कधीच घेतले ड्रेस, पण कधीचाच आहे, फक्त मी घालीत नाही.
भारी होता पण तो.
हे
कडक होता सिरियल तो.
ओके ओके चला तर काय आम्ही नाही घेतलेला गिफ्ट तुला बड्डेला.
तुझे गिफ्ट घेतलेला दुकानातून. हा, मग पैसे दिले नाही दुकानाला.
पैसे दिलंच नाही तर बर्थडे गिफ्ट.
दिला दिला अर्धा अर्धा दिला.
नाही.
चला तर काय तर जाऊया तुझ्या बड्डेला, बड्डे मस्त सेलिब्रेट करूया आणि डायरेक्ट घरी येऊया आणि घरी तर काय आता मस्तपैकी आम्ही बड्डे सेलिब्रेट करून आलो, जेवलो बिवलो भाई फिट नाही आलो तरी घरी.
आता बरोबर ब्लॉग थांबेल.
बोला बॅग घेतला हा ना, कुत्रा आहे का मरतील आपल्या दोघांना पण.
तुला
You know I understand your जल्दी दरवाजा खोलायचा का आपण, तुला समजत नाही.
मला बोलले ना headphone.
जेवली का?
मग का?
वाढणार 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 मी.
केक कसा होता? वानकर लाईट वेट. हा केक कसा होता?
काय मी नाही घालत मी.
केक नाही आला?
केक नाही खाल्ला तरी, केक नाही खाल्ला.
येडे असतो, भारी होता केक.
नाही रे,
चला तर गाईज पहिला तर मी मस्त की
काय गोष्ट बोलतो मी तिथं आपण.
घे आलेस तर पप्पाला, पप्पाचा पण चार्जिंगला लाव.
म्हणजे कपडे बिपडे चेंज करतो आणि कपडे बिपडे चेंज करून झाला जरा तुम्हाला भेटतो, कारण की जरा मला दिवशी बोलायचं म्हणून. चला तर गाईज आता मस्त आहे की कपडे बिपडे चेंज केले आणि हे बघा बाबूला पण गेले.
ए पिल्लू,
बाबू
पिल्लू,
बाबू बाबू
निग्र बाबा ये ना.
आवाज बोल कुठेतरी बघू.
उभरा होत जवळ घेत नाही तवर त्याला चैन नाही परत.
अ, इकडे
त्याला दाखव.
बाबू.
ना बघतो बघ.
आवाज दे ना.
बाबू.
हा आण. बाबू खाऊ आणू.
बघितलं नाही.
बाबूला खाऊ पाहिजे बाबा नाही का?
नको भाई, तो बघतो असा. हा चल भाई, लादला लादला. बाबू.
ए पिल्लू.
छोट्या.
बाबू बाबू.
किती दिवस आवाज नाही ऐकला त्याने तुझा.
बाबू बाबू.
त्याला सांग नाच.
बाबू नाच नाच.
हसतो किती.
बाबू नाच रे नाच.
ए गोल्या.
बाबू नाच, बापासला नाचो. बाबू बापासला नाचो. हे असतं काय, असतं काय?
छोटू.
बाबू बाबू.
कोण?
इकडे बघ, इकडे खाऊ घे, खाऊ घे.
ए बाबू.
अटकला. काय आयला खेचला कोणाला रे तुम्ही, खेचला कोणाला रे तुम्ही?
ए पिल्या, पिल्लू.
अकरा वक्त व्हायला सोडणार नाही नंतर हा.
कोणला चावण आधी गेले का त्या दिवशी चावलेलो.
तो बोलतो हा. हा, तो डोलो वाजतो कोण रे तू?
दोन वेळा चावलो, लढला ना डबल खेळलोला.
बाबू बाबू हे घे.
ए छोटू.
बाबा केस बा त्याची.
चुक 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 चुक. बाबू बाबू.
छोटू.
नाही काही नाही नाही
नाही.
नाही पैसे वाचव.
नाही नाही. चला गाई, मस्त की आता बाबूशी बोलून झाला आपला, पण अजून बोलता ना ते राहून ते, तो लई ऍक्शन भारी भारी करतं, आपल्याला लय हसायला येतं आणि मजा पण लय
छोट्या कुठं बोलतोस? छोट्या.
ए पिलू.
येते. मग त्याचा ब्लॉग आपण सेपरेट नंतरच्या आता उद्याच्या ब्लॉगमध्ये घेऊया त्याला, आणि की आजच्या ब्लॉगमध्ये नको, उद्याचा ब्लॉग त्याच्यावर बनवू.
ए गोल्लू.
बाबू काय बाबू शाबू, बाबूच्या राणीला लाव शाबू.
चुप ना मूर्ख.
बाबू.
काही नाही हो, आम्ही येडा झाले.
बाबू तुझ्या बोचाला लावू का शाबू?
बाबू नाही मामा.
हा मस्त की मूड चांगला आला, कारण मम्मीशी बी बोलत होतो, दोन दिवस झाले जेवलो पण नव्हतो. आता आता जेवल्या, आता जेवल्या, फुल पॅक झाल्या.
माझं दहा
मी नाही सांगितलं तुला बोलायला माझ्याशी.
आणि बोलता बोलता चला
माझं दहा रुपये गेलं याला जेवायला सांगणे.
कुठं था बाबा थांबा थांबा, यो विषय आता घेत नाही तिच्यासोबत, नंतर मी पर्सनली बोलन.
ले.
योच विषय मला काढत होता, पण राहून दे चला.
कसं बोला, कसं बोला?
काय रे तू गप ना. चला तर गाईज, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्या पिशवी पैसे कोणी उलट उलट पडले.
चला bye, take care, good night, sweet dreams.
मी नंबर बघायला गेलतो.
आवडे खाली.